नमस्कार. आजचा हा व्हिडिओ खूपच पवित्र आणि जीवन बदलणारा आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत श्री गुरुदेव दत्तांचे पारायण कसे करावे, पारायण करताना कोणते नियम पाळावेत, पारायणाचे अद्भुत फायदे काय आहेत आणि पारायण केल्याने कोणत्या समस्या कशा दूर होतात. जर तुम्ही मनापासून गुरुदेव दत्तांना मानणारे असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री गुरुदेव दत्त म्हणजे कोण? श्री गुरुदेव दत्त श्री दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित स्वरूप. ते गुरु, पालनकर्ता आणि तारणहार आहेत. कलियुगात दत्तगुरू त्वरित फळ देणारे देव मानले जातात. म्हणूनच दत्तपारायणाला फार मोठे महत्त्व आहे. पारायण म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? पारायण म्हणजे पवित्र ग्रंथांचे ठराविक नियमांत श्रद्धेने आणि सातत्याने वाचन करणे. पारायण म्हणजे पवित्र ग्रंथांचे ठराविक नियमांत श्रद्धेने आणि सातत्याने वाचन करणे. श्री गुरुदेव दत्त पारायण म्हणजे दत्तचरित्राचे किंवा गुरुलीलामृताचे वाचन. पारायण सुरू करण्यापूर्वी काय काय तयारी करावी? वेळ सकाळी चार ते सातपर्यंत ब्रह्ममुहूर्त मानला जातो किंवा संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान ठेवावा. जागा कशी असावी? देवघर स्वच्छ असावे किंवा घरातील स्वच्छ शांत जागा पारायणासाठी असावी. साहित्य काय काय लागणार आहे? तर श्री गुरुदेव दत्तांचा एक फोटो, दिवा. तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही मोबाईलवरही लावू शकता. दिवा, अगरबत्ती, पाणी. दत्तचरित्र किंवा गुरुलीला अमृत हा ग्रंथ. पारायण सुरू करण्यापूर्वी काय करावे? आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. देवासमोर दिवा लावावा. हात जोडून म्हणावे, ओम श्री गुरुदेव दत्त. अकरा वेळेस म्हणू शकता. मनामध्ये संकल्प करावा, हे गुरुदेव दत्ता, मी आज तुमचे पारायण मनापासून श्रद्धेने करत आहे. माझ्या अज्ञानाने झालेल्या चुका तुम्ही क्षमा कराव्यात. श्री गुरुदेव दत्त पारायण कसे करावे याची पद्धत काय? तर शांत मनाने बसावे. मध्ये मध्ये पारायण सुरू असताना अजिबात उठू नये. तुमचा मोबाईल तुम्ही सायलेंट ठेवावा. प्रत्येक शब्द हा भावनेने मनातून वाचावा.
जर पूर्ण अध्याय वाचता येत नसेल तर रोज थोडे थोडे तुम्ही वाचू शकता, पण नियमितपणा नक्की ठेवा. असं करू नका की आज वाचला आणि पुन्हा आठ दिवस नाही. स्त्रियांसाठी विशेष एक नियम आहे. मन शुद्ध ठेवावे. पारायण करताना नकारात्मक विचार टाळावेत. श्रद्धा आणि संयम हा सर्वात महत्त्वाचा आहे. गुरुदेव दत्त फक्त भाव पाहतात तर विधी पाहत नाहीत. पारायण संपल्यानंतर काय करावे? शेवटी म्हणावे ओम श्री गुरुदेव दत्त एकवीस वेळा हा मंत्र जाप करा. हात जोडून प्रार्थना करा. शक्य असल्यास गूळ, फळ अर्पण करावेत. किमान दोन मिनिटे तरी शांत बसावे. श्री गुरुदेव दत्त पारायणाचे फायदे काय काय आहेत? अडकलेली कामे सुरू होतात, मानसिक शांती मिळते, संकटे कमी होतात, घरात सकारात्मकता वाढते, गुरुकृपा अनुभवास येते. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात, पारायण सुरू केल्यावर आयुष्य बदलते, आयुष्यामध्ये शांतता येते. पारायण पारायण करताना काय टाळावे? घाई. पारायण करताना अतिघाई केव्हाच करू नये. मनामध्ये राग, अविश्वासपणा आणि मोबाईलचा वापर अजिबात करू नये. हे टाळले तर पारायण अधिक फलदायी ठरते. मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त पारायण म्हणजे गुरुकृपा मिळवण्याचा सोपा मार्ग आहे. श्रद्धा ठेवा, सातत्य ठेवा, गुरुदेव नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त यांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. ओम श्री गुरुदेव दत्त.